जेजुरी एक अशी नगरी जिला लोक Sonyachi jejuri या नावाने सुद्धा ओळखतात. हे एक असं तीर्थस्थळ आहे जिथे कोणतीही इच्छा मागली असेल आणि ती पूर्ण झाली नसेल असं कधी होतच नाही. श्री मार्तंड मल्हारी यांनी मणी आणि मल्ल या दोन्ही राक्षसांचा वध करून मानवतेचे कल्याण केले. शिवशंकराचे अवतार श्री खंडोबा येथील लोकांच्या आग्रहाने ते याच जेजुरी शहरामध्ये स्थायी झाले. आपण आता मंदिराच्या मागे बसलो आहोत आणि इकडे पाठीमागे बसल्यावरती आपल्याला विष्णू पादुका, परत मालसा देवी शिला आणि त्याच्या बाजूला तिकडे दोन दरवाजे पाहायला मिळतात. एकच दरवाजा आहे, त्याच्याकडे कडेपठार मंदिराकडे जाण्याचा मार्ग पाहायला मिळतो.
तर सुप्रभात मित्रांनो, कसं आहे तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन भन्नाटदार अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत एका देवस्थानावरती आणि तो देवस्थान आहे श्री क्षेत्र मार्तंड मल्हारी देवस्थान जेजुरी. तर या आज आपल्याला जेजुरी गडावरती जायचं आहे आणि आपल्यासोबत आपला मित्र आहे, तर तो सध्या तरी स्टेशनवरती वाट बघत असेल आपली. तर चला, कोणत्याही वेळेचा दुरुपयोग न करता आपण आता जाऊया नेरळ स्टेशनवरती.
सकाळ सकाळ बॅग पॅक करून आपण निघालो नेरळ स्टेशनच्या वाटेवर. स्टेशनला पोहोचताच आपल्याला प्रसाद भेटतो. प्रसाद आणि मी जेजुरी जाणार होतो. आमच्या दोघांसाठी आम्ही 160 रुपयाच्या कोयना एक्सप्रेस तिकीट काढल्या होत्या, ज्या सरळ आम्हाला जेजुरी नेऊन सोडणार होत्या.
तर मित्रांनो, जस्ट पाहायला गेलं तर आपण आता नेरळ स्टेशनवरती आलेलो आहोत आणि तुम्ही हा इकडे स्टेशन पाहू शकता आणि आमचा हा इकडे माणूस पाहू शकता. आपल्यासोबत आजच्या दिवशी प्रसाद आहे, तो म्हणजे आपल्यासोबत आज जेजुरी येणार आहे. तर आता आम्ही ट्रेनची वाट बघत आहोत आणि आम्ही जस्ट तिकीटसुद्धा काढलेले आहेत. तर तिकीट आता जेजुरी आहे, तू कोयनावरून जी ट्रेन येते म्हणजे कल्याणवरून कोयना मार्गे जी ट्रेन जाते त्याच मार्गाने आपण आता जेजुरी जायचं आहे. तर घरशी मग मला एवढे कॉल आलेत ना की म्हणजे सारखे सारखे एवढे कॉल आलेत की नीट जा, नीट बसा, नीट उतरा, हे करा ते करा. एवढा कंटाळा आला ना मला, म्हणजे अक्षरशः काही सांगू शकत नाही.
थोड्याच वेळात ट्रेन आली आणि आम्ही दोघे ट्रेनमध्ये बसलो. असंख्य आणि भरपूर प्रमाणात ट्रेनमध्ये ही गर्दी होती. आम्ही दोघे तर चेंबून गेलो होतो. ट्रेनमध्ये चढण्यासाठी व आतमध्ये येण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. त्यात आम्ही पण दोघे होतो जो हा त्रास सहन करत होतो. ट्रेनमध्ये अशी तुफान गर्दी होती की स्टेशन आल्यावरती लोक झापूक झुपूक पद्धतीने खाली उतरत असे आणि चढत असे. शेवटी आम्हाला लोणावळ्यामध्ये पोहोचल्यावर जागा बसायला मिळाली. आम्ही दोघेही जण जागेवर जाऊन बसलो. तेवढ्यात एक भैया येतो आणि सारखा असं म्हणत असतो, समोसा गरम आहे, समोसा गरम आहे, असं बोलून तो फार आमच्या डोक्याची वाट लावून जातो.
समोसा गरम आहे. अशा प्रकारे कसं माहिती आहे मित्रांनो, म्हणजे थोडासा प्रवास बाकी आहे, फक्त मिनिमम 8 किलोमीटर आणि नंतर आपण डायरेक्ट उतरू जेजुरीमध्ये. आणि हा भाऊ बघा आमचा कसा म्हणजे जरा माणसं येण्याची करतो. काका या लवकर.
ट्रेनमधील 4 तास खूप मजेशीर होते. सारखी लोकांची गर्दी, तरी पण हा प्रवास मात्र शांत आणि सुखाचा होता. आम्हाला जेजुरी पोचायला अजून पण 2 स्टेशनचं अंतर कापायचं होतं. जेजुरीच्या आधी रजेवाडी स्टेशन लागतं, ते रस्तं सोडलं आणि आम्ही दोघेजण खाली ट्रेनमधून उतरलो.
भाई पोचलो पोचलो Jejuri पोचलो. अशा प्रकारे आता आम्ही जेजुरीला पोचलो आहोत. तर सध्या तरी आपल्याला रिक्षा वगैरे करावं लागेल आणि रिक्षा वगैरे करून ना मस्तपैकी एक रूम बिम वगैरे बघायला लागेल, कारण की रूम पाहिली तर आजची वस्ती होईल, म्हणजे स्टे होईल. तर स्टेसाठी कार्यक्रम करावा लागेल लवकरच.
Jejuri स्टेशनला उतरताच आपण सर्वात पहिले रिक्षा पकडल्या. Jejuri गडावर जाण्यासाठी प्रत्येकी माणसामागे 20 रुपये शुल्क इतका आकारला जातो.
काही तसं बघायला गेला ना तर आता रिक्षामध्ये बसलो, दुसरी गोष्ट अशी तर ह्यो स्टेशन आहे, इकडून आता ना इकडे रिक्षा लागतात, तर तुम्हाला समजेल तुम्ही बरोबर या. पण या काय प्रकार दिस is a रिक्षा आणि रिक्षामध्ये बघू शकता या आमचं पाय असं खाली, पण टेन्शन घेऊ नका, 20 रुपये तिकीट आहे.
जसं आपण जेजुरीच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो तसाच आपण रूम कोणती भेटते हा शोधण्याचा प्रयत्न सुरू केला.
तो काय कसं आहे माहिती आहे का, आता मी रिक्षातून उतरलो आणि जस्ट आम्ही आता रूम बघत आहोत. तर आता बघू इकडं कोणती रूम वगैरे भेटते का, तपासणी वगैरे करायला लागेल आणि मग तपासणी वगैरे करून रूमचा खर्च कसा तरी काढावं लागेल. काय प्रोसेस बरोबर आहे का नाही?
नाही.
सगळा चुकीचा आहे.
रूम घ्यायचीच.
रूम घ्यायचे.
एक रूम आम्हाला भेटली, तिथे आम्ही संपर्क साधून 900 रुपयापर्यंत ती रूम आम्हाला भेटून गेली.
सो काय याला तुम्ही पाहू शकता, म्हणजे सध्या याचा आता मूड थोडासा काय बोलतो ना त्याला फ्रेश होता होता बाई, फ्रेश वगैरे झाला आहे. म्हणजे इकडे आम्ही अशी रूम वगैरे घेतलेली आहे, म्हणजे असा जरा बरा काम पडतो आम्हाला, एकदम ओकेमध्ये आहे. रूम बिम सगळा ओकेमध्ये, अटॅच बिटॅच बाथरूम आहे. हे किती वाजता जातात Jejuri?
जाऊ संध्याकाळी.
संध्याकाळी? संध्याकाळी तर बंद होतो दादा,
5ला.
रात्रीचे जेवायचे म्हणा आपल्याला, सगळे करतो.
मग जाऊ ना 4ला.
3 वाजता निघू, 3:30 पर्यंत निघू ना आपण.
3 वाजले आताच. हा चल.
रूममध्ये प्रवेश वगैरे झालं आणि आम्ही दुपारच्या जेवणाची मात्र सोय केली. दुपारी एक हॉटेलमध्ये जाऊन आम्ही तिथे आमची पोटाची भूक मिटवली. तसंच पुन्हा रूममध्ये येऊन 5 वाजता गडावर जाण्याची आम्ही तयारी केली.
सो गाईज अशा प्रकारे आता आम्ही चाललो Jejuri गडावरती. तर आमचा हा भाई आता डोअर लॉक करतोय. सो चला.
दोनदा मला त्याच्याच मध्ये घातलं डोअर लॉक मध्येच.
<laughs>
गंगूबाई.
गाईज कसं आहे माहिती आहे का, थोडासा डोअर लॉक एकदम भारी करतो ना, त्या कामामध्ये एक्सपर्ट येतो. म्हणजे कसं आहे, तो आता होमगार्डची एकदम दिली तर त्यांनी मागच्या टायमाला, पण त्याला लॉक करायला काय जमलंच नाही, मग काय झाला बाजार.
संध्याकाळचे 4 वाजले होते आणि त्या टाईममध्ये आम्हाला चहाची तलप लागली होती. ती मिटवण्यासाठी आम्ही गोकुल अमृततुल्यमध्ये 2 कटिंग चहा मागवले. असाच थोडा वेळ चालत पुढे गेल्यावरती आपल्याला मंदिराचा पहिला महाद्वार नजरेस पडतो. महाद्वाराच्या समोरासमोर नंदी महाराजांची भली मोठी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच मंदिराच्या मुख्य महाद्वाराच्या डाव्या बाजूला नंदीच्या 2 छोट्या मूर्त्या व खाली देवाच्या प्रतिमेसोबत एक साखळी पाहायला मिळते. महाद्वाराच्या मधोमध खंडोबाच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन आपण पायऱ्या चढायला सुरुवात करतो.
सो मित्रांनो, जस्ट आपण ना आता Jejuri गडाच्या पायऱ्या चढायला घेतलेल्या आहेत आणि हा आपला जो मेंबर आहे तो वरती चढत आहे. आणि जेजुरीला Sonyachi jejuri असं का म्हणतात, कारण की जी इथं जी उधळणारी हळद आहे ना ती संपूर्ण सर्वीकडे पसरली गेलेली आहे, त्यामुळे हिला Sonyachi jejuri म्हणजे असं म्हटलं जातं. कारण की सोनं कसा पिवळा पिवळा कलर दिसतो ना नॉर्मली, तसा इकडे तुम्ही बघा सर्वीकडे हळदी हळद पसरले म्हणजे भंडारा.
थोड्याच पायऱ्या चढल्यावर आपल्याला नरवीर उमाजी नाईक यांची मूर्ती पाहायला मिळाली.
तर मित्रांनो, असं खालून वर आल्यावरती आपल्याला नरवीर उमाजी नाईक यांची आपल्याला
मूर्ती पाहायला अशी मिळते. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांनी इंग्रजी सत्तेच्या विरोधात सर्वप्रथम बंड पुकारले, म्हणून इंग्रजांनी त्यांना फितुरीने पकडून 3 फेब्रुवारी 1832 या दिवशी फाशी दिली. खंडेरायाच्या आशीर्वादामुळे उमाजी नाईक यांनी इंग्रजी सत्तेविरुद्ध बंड पुकारण्यास मोठे धैर्य मिळाले. आपला देश आणि धर्म यासाठी इंग्रजी सत्तेविरुद्ध बंडाच्या क्रांतीची पहिली मशाल पेटवणारे उमाजी नाईक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील पहिले क्रांतीवीर ठरले. उमाजी नाईक यांचा पुतळा पाहिल्यानंतर आपण गड चढायला पुन्हा सुरुवात करतो. पुढे जाताच आपल्याला उजव्या हाताला बानुबाईचं मंदिर पाहायला मिळतं. मंदिराबाहेर बानुबाईची खूप सारे मेंढऱ्यांची कातर मूर्त्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळाल्या.
तर मित्रांनो, आता आपण बानुबाई मंदिरमध्ये आलेलो आहोत. तर हा पाहू शकता बानुबाई मंदिर आणि आपण आता आत गेल्यावरती
भंडारगाव पाया पडा. देवीला खंडोबाची बायको झालती भानुबाई, जागरण गोंधळाची मालकीण आहे. गुरं ढोरं शेळ्या मेंढरांची ओवाळणी करा, आपल्या संसारातली वाटणी टाका. हा देवीचा वाडा आहे.
तर मित्रांनो, आपण आता बानुबाईच्या वाड्यातून दर्शन वगैरे घेऊन मेंढर वगैरे पाहून झाली आणि आता आपण चाललो आहोत ते म्हणजेच वरती मंदिराकडे. आणि आमचा हा बाई ना, याच्या हातामध्ये आता कॅननचा 6D camera आहे, खूप सारे मध्ये मध्ये फोटो काढतोय तो ना प्रसाद. हो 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 हो, नक्की. तर बानुबाईच्या मंदिरातून असं आल्यावरती आता आपल्याला एक मंदिर पाहायला मिळतो. मित्रांनो, 3 प्रवेशद्वार पार केल्यावरती आता आपण समोर येऊन आपल्याला गणपती बाप्पाचं मंदिर पाहायला मिळते, हे बघा. आणि ह्या समोरच लागून चौथा दरवाजा आणि चौथ्या दरवाजाचा आतमधून असा आपण आता समोर चाललो आहोत.
मंदिराच्या एकूणच 20 ते 30 पायऱ्या चढून गेल्यावरती आपल्याला मंदिराचं मुख्य महाद्वार पाहायला मिळतं. मंदिराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला वाघासारख्या दिसणाऱ्या दोन मूर्त्या पाहायला मिळाल्या. तसेच महाद्वारासमोरासमोर आपल्याला नंदी महाराजांची मूर्ती सुद्धा पाहायला मिळते. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावरती दीपस्तंभ आणि खंडोबाचं मंदिर आपल्या नजरेत येतं.
मित्रांनो, हा जो प्रवेशद्वार आहे ह्या प्रवेशद्वारातून आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि प्रसादनी त्या आजीला मदत केलेली आहे, <laughs> तर प्रसादसाठी एक लाईक नक्की व्हायला पाहिजे. <laughs> आजी आरामात जा.
चला पुढे पुढे. अशा प्रकारे मित्रांनो पूर्व दरवाजा हा इकडे आहे आणि आपण आता खंडोबाच्या पाहायला गेलो ना तर मंदिराच्या खूप जवळ आहोत. हा बघा मंदिर. सो मित्रांनो तुम्ही दीपस्तंभ पाहू शकता की किती भारी दिसतं. आणि हा जो आपला जो मंदिर आहे Jejuri gad परत शिवलांगर मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर, आणि ते मध्ये पाहू शकता तिथे तो कासव आहे ना तो पूर्णपणे पितळचा आहे. आणि इकडे तुम्ही हे दीपस्तंभ पाहू शकता आणि तिकडे ती म्हणजे खंडा तलवार ती तुम्हाला तुम्ही दाखवायला नाही तो. सो पहिले आपण या कासवावरती जाऊया आणि हे बघा कासव.
मंदिराच्या बाजूला आपल्याला खंडा तलवार पाहायला मिळते. दरवर्षी ही तलवार उचलायची स्पर्धा इथे होत असते. जेजुरीला जागृत देवस्थान असं म्हटलं जातं, कारण इथे केलेला नवस नक्की पूर्ण होतो. जेजुरी गडाला 9 लाख पायऱ्या आहेत असं आपण खूप साऱ्या लोकगीतामध्ये ऐकलं असेल, परंतु गड बांधणी दरम्यान वारण्यात आलेला चिरा म्हणजे दगड असे संदर्भात उल्लेख आहे की जेजुरी गावात असलेल्या जेजुरी गडावर चढण्यासाठी 385 पायऱ्या आहेत. या पायऱ्यांसाठी 9 लाख दगड वापरण्यात आले आहेत.
तर मित्रांनो जस्ट म्हणजे आपण आता संपूर्ण गड तर नाही फिरलो, नॉर्मली फिरलोय, पण आता आपण सगळ्यात पहिले दर्शनाला जाऊ, कारण की ज्याच्यासाठी आले ते करूया. तर चला दर्शनाला जाऊया. आता तुम्ही हा जो नजारा पाहताय ना एवढा सुंदर दिसतोय ना, म्हणजे काय सांगू तुम्हाला, एवढं भारी. तर आणि तुम्ही इकडे खाली पडू शकता, सर्वीकडे पिवळं पिवळं झालेलं आहे, कारण की भंडारा सर्वीकडे बदलला गेलेला आहे. आणि आज नक्कीच वार सोमवार आहे आणि आज डायरेक्ट बघायला गेलं ना आमचा VIP entry होते. <laughs> आपला सर VIP entry होते आमची, म्हणजे लाईनीमध्ये कोणच नाही बघा, कोणच नाही लाईनमध्ये, आम्ही जेम फक्त आज VIP दर्शन आहे आमचा. तुम्ही बघ गाईस, तुम्ही बघता म्हणजे पहिले माझा मागं होता, आता माझ्या पुढं आला. जाऊ दे, मित्र आहे आपला, आपल्याशी पुढे गेला तर काय फरक पडतोय का? तो बघा सध्या लाईन तिकडे थोडीच आहे आणि आम्ही आता पोहोचलोय लाईनमध्ये. आता काही दर्शन तर होणारच आहे. आणि हे बघा तुम्हाला इथून दाखवतो देवाचा घोडा बघा, देवाचा घोडा मित्रांनो. चला मग प्रसाद, तुला लाईनमध्ये उभं राहून कसं वाटतंय? खूप भारी वाटतंय. लाईन त्याची खूप छोटी आहे आणि आम्हाला दर्शन आता एकदम प्रॉपर भेटणार आहे मित्रांनो. तो मित्रांनो हा जी एंट्री आहे ना तो तुम्हाला दरवाजा पाहायला मिळतो ना, तो पूर्णपणे चांदीचा आहे आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची हे नक्षी दिसते आपल्याला, म्हणजे छोटीशी प्रतिमा आहे ती पण चांदीमध्ये आहे. आणि ही डिझाईन बघा मित्रांनो, खूप जुन्या काळातली.
मंदिराच्या गर्भघरातून देवाचं दर्शन घेतल्यावरती आपण दुसऱ्या मार्गाने बाहेर येतो. मंदिराच्या पाठीमागे आई तुळजाभवानीचं मंदिर सुद्धा आहे. या दोन्ही मंदिराच्या उजव्या बाजूला मालसादेवी शिला, विष्णू पादुका आणि जरांडेश्वर मारुतीची मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. विष्णू पादुकावरून हात कसे चालवायचे असते ते आपल्याला काही माहीत नव्हतं, पण एक फॅमिलीसोबत आलेल्या मुलीने ते कसे चालवायचे हे तिच्या फॅमिलीच्या नवीन जोडप्याला दाखवून दिलं होतं.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की इकडे विष्णू पादुका आहे आणि त्याच्यामध्ये हा जो लहान मुलगा आहे तो सांगतोय की जर इथे पैसे वगैरे ते चिपकवले आणि तुमची मनात मोठी इच्छा असेल ती मागितली तर ती पूर्ण होते. तर आपला हा बाई रेडी आहे पैसे चिपकवायला. प्रसाद खरंच पैसे चिपकवतोय का? हा मग विष्णू पादुका, हो माहिती आहे माहिती आहे.
काही एक इच्छा तुमच्यासाठी माझ्यासाठी लावतोय.
तर मित्रांनो आता आपण ज्या जागेवरती बसलो म्हणजे आपण आता मंदिराच्या मागे बसलो आहोत आणि इकडे पाठीमागे बसल्यावरती आपल्याला विष्णू पादुका, परत मालसा देवी शिला आणि त्याच्या बाजूला तिकडे दोन दरवाजे पाहायला मिळतात. एकच दरवाजा आहे त्याच्याकडे कडेपठार मंदिराकडे जाण्याचा आणि अजून पाहायला लागेल चिंतेच्या बागाकडे आणि बानुबाई मंदिराकडे जाण्याचा आपल्याला मार्ग पाहायला मिळतो. तर त्या मार्गावरून आपण उद्या सकाळी जाऊ पहाटे, कारण की सध्या आता खूप सारी रात्र झाली आणि मंदिर काहीतरी 9-10 वाजता बंद होतं, त्यामुळे आपण काय जाऊ शकत नाही. आपण आता उद्या जाऊ.